ज्यावेळेस तुम्हाला न्यूरोट्रान्समीटर स्टडी करायचे असतात, तर तुम्हाला न्यूरोट्रान्समीटर स्टडी हे पाहायचे असतात आणि ते काय रिस्पॉन्स देतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं असतं. तर हे गोष्टी मी तुम्हाला सिम्पल करून दिलेल्या आहेत निमॉनिक्स वापरून. जसं की आता समजा पहिलं न्यूरोट्रान्समीटर आहे acetylcholine. Choline, calling, phone calling याच्याशी कोरिलेट केलेलं आहे. आणि ज्यावेळेस कॉल असतो त्यावेळेस आपण लगेच उठतो, पळतो, मसल कॉन्ट्रॅक्शन आणि कॉल बोलतो, काही आठवणी असतात ते बोलत असतो, मेमरी, लर्निंग, खूप गोष्टी शिकायला मिळतात. So acetylcholine, calling आणि मसल कॉन्ट्रॅक्शन, मेमरी आणि लर्निंग हे इन्हिबिटरी आणि एक्सायटरी असं दोन्ही टाईप्स आहे. दुसरं आहे डोपामिन. Dopamine, dolphin. Dolphin तो जो आहे ना फिशचा प्रकार, तर तो असं खूप उड्या मारतो वगैरे हे करतो. ते का करतो? रिवॉर्डसाठी. सो रिवॉर्ड आणि तो खूप मोटिवेशनल आहे, खूप लर्निंग कॅपॅसिटी खूप छान आहे त्याची. सो मोटिवेशन आहे, मुवमेंट करतो खूप सारं, अटेन्शन ग्रॅब करतो. सो डोपामाइन, डॉल्फिन आणि मग ते काय देतं तर reward, motivation, movement, attention. Serotonin, tone म्हणजे बोलण्याचा टोन वगैरे. तर टोन कशावर आहे? मूडवर. मूडवर डिपेंड आहे स्लीप, मूडवर डिपेंड आहे ॲपेटाईट. तर सेराटोनिन, टोन, मूड, स्लीप आणि ॲपेटाईट हे इनिबिटरी आहे. Norepinephrine, epinephrine, norepinephrine, epi, epi, ep, ep जो आहे, तर एप ज्यावेळेस असतो, समोर येतो, तर त्यावेळेस एकच रिस्पॉन्स असतो, एक तर फाईट किंवा फ्लाईट, आणि आपला अलर्टनेस वाढतं आहे, ब्लड प्रेशर खूप जास्त वाढतं आहे. सो एप, नॉर एपिनेफ्रिन. गाबा, तर जी आणि बी. <clears throat> GB म्हणजे फोनचा जो किती GB data वापरला, खूप GB data वापरला तर आपलं ब्रेन स्लो होऊन जातं, आपण खूप असं डिझिनेस फील करतो. सो डिक्रीज न्यूरोनल ॲक्टिव्हिटी ब्रेनमधली, गाबा. ग्लुटामेट, ग्लू, ग्लू म्हणजे स्टेशनरी रिलेटेड, मग नोटबुक आले, बुक्स आले, म्हणजे लर्निंग आणि मेमरी रिलेटेड. हे एक्सायटेटरी आहे, हे इनिबिटरी आहे. तर अशा प्रकारे आपण जे न्यूरोट्रान्समीटर्स आहे तर ते आपण कोरिलेट करू शकतो अशा ट्रिकसोबत आणि ते काय रिस्पॉन्स देतात हे सुद्धा आपण इझिली लक्षात ठेवू शकतो.